दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर आजची ही माहिती देत असताना ही माहिती भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंताजनक आहे, थोडीशी काळजी वाढवणारी ही बातमी आहे. कारण उजनीमधून जो काही विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय तो पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून सातत्यानं 10,000 इतका स्थिर ठेवण्यात आला होता. त्यामध्ये कोणत्या पद्धतीची वाढ होत नव्हती, कारण पुणे आणि उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस होतो तो पाऊस थांबला होता, त्यामुळे तो विसर्ग हा 10,000 इतका केला जात होता. मात्र काल तो विसर्ग 10,750 म्हणजे 750 क्युसेक्स इतका वाढवण्यात आला आणि आज सकाळी 6 वाजता जी उजनी अपडेट आपण पाहिली तर उजनीमधून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातो तो 15,000 क्युसेक्स इतका विसर्ग हा केला गेला. त्यामुळं नदीची पाणी पातळी किंचितशी वाढणार आहे. त्यामुळं उजनीतून जे काही पाणी सोडलं जाते ते नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडं काळजी ठरते, कारण आत्ता कुठंतरी नदीचं पाणी ओसरलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या जे काही विद्युत मोटऱ्या होत्या त्या शेतकऱ्यांनी थोड्या खाली आणून बसवल्या होत्या. त्यामुळे जो विसर्ग वाढवला आहे त्याचा परिणाम थोडा नदीची पाणी पातळी वाढण्याकडं होऊ शकतो. त्याच पद्धतीनं उजनी धरणातून सीना माढ्यासाठी 210 क्युसेक्स आहे, दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी 80 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी 900 क्युसेक्स आहे, कॅनॉलसाठी सुद्धा विसर्ग वाढवला आहे तो 2100 क्युसेक्स इतका केला गेला, जो पाठीमागच्या काही दिवसापूर्वी 2000 क्युसेक्स इतका होता. वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स इतका विसर्ग केला आहे आणि भीमा नदीमध्ये हा 15,000 क्युसेक्स इतका विसर्ग हा सोडला जातोय. धरणाची टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर 106.04% इतकं धरण भरले आहे. दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक आहे ती 9322 क्युसेक्स इतकी आहे. धरणाची एकूण पाणीसाठा जर पाहिला आपण तो 120.47 TMC आहे, तर उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो 56.81 TMC इतका साठा तो झालेला आहे. त्यामुळे आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी आपल्याला शेवटी थोडक्यात सांगता येईल की उजनी धरणातून भीमा नदीमध्ये जो काही विसर्ग सोडला जातो तो विसर्ग तो वाढवला आहे की जो 10,750 होता तो आज 15,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे.